Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे OPD case paper free. 400 रुपयात सोनोग्राफी आणि 100 रुपयात एक्सरे. लॅब तपासणीवर 50% पर्यंत आणि औषधींवर 20% पर्यंत सूट. अधिक माहितीसाठी 9090919196 आणि 7304755655. नेवासा तालुक्यातील एका विशिष्ट समाजाच्या कुटुंबाला हीन दर्जाची वागणूक देत वेळोवेळी जातीवाचक शिवीगाळ केली जात होती. त्यावरून 10 मार्चला दुपारी 1 वाजेच्या सुमारास कुटुंबातील सदस्याला त्याच्या घरासमोर चारचाकीतून आलेल्या काही लोकांनी लाठ्याकाठ्यांनी आणि लोखंडी रॉडनं जबर मारहाण केली. तर कोर्टात टाकलेली केस मागे घे या कारणावरून या कुटुंबाला जबर मारहाण करण्यात आली आहे. या घटनेतील आरोपींना अटक करून न्याय मिळवून देण्याची मागणी भारतीय लहुजी सेनेच्या वतीनं केली गेली आहे.
घरीच असताना माझ्या नवऱ्याला मी गेल्यानंतर मी कावटात नाही ना श्रमपूर शिंगणापूरला गेले. शिंगणापूरला काही माहिती दखल बी घेतली नाही. मागून माझ्या नवऱ्याला आले पोरं, तिकडून पोरं 10, 15, 15, 16 पोरं आणले होते. मग माझ्या नवऱ्याला मारला, हानमार केली, तरी मला माहीत केलं नाही. हात मोडले, पाय हाताला लागलं, बरगड्याला मरणाचं मारलं, तरी आमची दखल कोणी घेतली नाही. तसंच माझ्या नवऱ्याला उचलून परत शिंगणापूर पोलीस स्टेशनला नेलं, तिथं आरडाओरडा केला, तरी पोलिसांनी काही माहिती तक्रार घेतली नाही, काही पोलिस काही पाहिलं नाही. साहेब स्वतः शिंदे साहेब पोलीस स्टेशनमध्ये होता, तरी तरी उठून आला नाही. उलट मला गेटाच्या बाहेर काढून दिलं त्यांनी. काही नाही झालं म्हणे. हा.
आताची मागणी काय तुमची?
हं?
मागणी काय?
मागणी अशी आहे मागणी की काहीतरी न्याय करावा यांनी, काहीतरी न्याय करावा. काहीतरी गावाला म्हणते हुसकून देऊ, मारून काढू, तुम्हाला राहून द्यायचं नाही, काही नाही. तुम्हाला पारधी पारधी आहे तुम्ही, तुम्हाला किती हाणलं मारलं तरी तुम्हाला राहून देणार नाही असं म्हणते.
आरोपींनी गावकऱ्याचा विचार घेऊन त्याची संमती घ्यायला पाहिजे होती का माझी कोण काय चूक झाली, तर काय नाही याची दखल या गावातले लोक जमा करून माझ्याशी एवढा हानमार करायला पाहिजे होतं. अचानक येऊन त्याने सुपारी देऊन पहिल्या त्यातला आपला याला सुपारी दिली, तो दगड घेऊन मारून टाकायला लागला होता. त्यातून वाचवलं. मी म्हणलं काय अन्याय चालला तिथं? बऱ्याच लोकांना सांगितलं, कोणी काय माझं मनावर झालं नाही. पोलीस स्टेशनला कळवलं, पोलीस स्टेशनला फिर्याद दिली. तर मग तिथून केलं तर मग इकडं पण दुसरी पार्टी सुरू केली त्यांनी.
आपल्याला मारहाण लागल्यावर पण याचं कारण काय?
तर मग तुम्हाला सांगतो ना सर, मग तिथं आला म्हणे तुम्हाला इथं राहू देणार नाही, इथून उचलून काढणार तुम्हाला, तुमचा काय आधार आहे इथं? मी म्हणलं साहेब दुकानदार आम्ही गरीब माणसं आहे, आमच्या संग काय अन्याय करतो माझ्या मुलीवर केस करून, माझ्या मुलीवर अन्याय करून तुम्ही जर दडपण टाकून जर केस माघारी घ्यायला लागली तर मी कसं घेऊन देईन? या मुलीचं या दोन मुलाचं कोण वाले राहणार आहेत? मग त्याने तेवढं करून मग दोन बाया पाठवल्या. दोन बाया पाठवल्या माझ्या मुलीला तर घराचं तिथून एक अर्धा किलोमीटर किलोमीटरवरून येऊन राहतो, तिथून माझ्या मुलीला बाहेर केस धरून वरून हानमार केली. हानमार केली तरी मी तिथं दारातच उभा, त्यांचा सगळा परिवार होता. मी जर त्या लोटायला गेलो तर माझ्यावर आप चुकून घेतलं काय 2-4 तोळ्याचे दागिने तोडले म्हणून असं माझ्यावर अन्याय तापा केला. म्हणून म्हणजे म्हणलं तू आता काय असं कर, पोलीस स्टेशनला जाय, पोलीस स्टेशनला जाय. एक पहिलं तर 3 लाखाचा त्यांनी आरोप रचला होता पहिल्या त्यातला.
मी बाळासाहेब बागुल, भारतीय लोकसेना राष्ट्रीय अध्यक्ष. आज SP साहेबासमोर आम्ही येऊन प्रत्यक्ष निवेदन दिलं आहे की 27 तारखेला आम्ही इथं उपोषण बसणार आहे. उपोषणाची आमची मागणी आहे की या तालुका नेवासा या गावामधील एक कुटुंब आहे राहत, त्या माणसाला गावातील गावगुंड लोकांनी बेदम मारहाण केली. त्याच्यामध्ये दोन्ही हात त्याचे निकामी झालेले, सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. अद्याप कोणत्याही ठिकाणी तिथं त्यांची केस घेतलेली नाही, गुन्हा दाखल केला नाही. पोलीस प्रशासन झोपलेलं आहे का? या ठिकाणी एवढा मोठा अन्याय होतो आणि पोलिसांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. ही आम्हाला पोलीस प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि लवकर लवकर कारवाई केली पाहिजे. आरोपीला जेलमध्ये टाकलं पाहिजे, आरोपीला हल्ला मारला पाहिजे, काय पुरं कुठं अन्याय घडता कामा नये म्हणून आम्ही निवेदन दिलं आहे. लवकर लवकर कारवाई नाही झाली तर आम्ही 27 तारखेला उपोषण बसणार आहेत. याचे जे या लोकांवर झालेला अन्याय हा दूर करण्यासाठी भारतीय लोकशाही वतीने आम्ही उपोषण करणार आहेत.
या घटनेतील पीडित कुटुंबियांची राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल यांनी जिल्हा रुग्णालयात जात भेट घेतली, तर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन दिलंय. घटनेतील आरोपींना 8 दिवसात गुन्हा दाखल करून अटक करा, अन्यथा 27 मार्चला जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण केलं जाईल, असा इशारा भारतीय लहुजी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बागुल यांनी दिलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.